गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका तसेच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकात यावेळी पांडुरंग परिवाराविरुद्ध विठ्ठल परिवार अशी पारंपरिक लढत होईल असं चित्र निर्माण झालंय. या निवडणुकांच्या निमित्तानं विठ्ठल परिवारातील दोन गट एकत्र येण्याबाबत जवळपास एकमत झालं असल्याचं म्हटलं जात आहे. आजच हॉटेल ग्रँड येथे आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, विठ्ठल परिवारातील नेते गणेश पाटील यांची एकत्रित बैठक संपन्न झाली. या बैठकीत आगामी निवडणुकांच्या माध्यमातून विठ्ठल परिवार एकत्र येत परिवारातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडण्याचं निश्चित झाल्याची चर्चा या निमित्तानं होताना दिसून येते. तर दुसरीकडे आज भालके समर्थकांनी देखील पंढरपुरात घेतलेल्या बैठकीत एकत्र येण्याचा आग्रह धरल्याचं दिसून आलं. परंतु खरंच विठ्ठल परिवारातील हे नेते एकत्र येणार का याची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच सरकार कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकांच्या विरोधात आक्रमक भूमिका मांडणारे आमदार अभिजित पाटील आणि चेअरमन कल्याणराव काळे यांचे मनोमिलन झाल्याचंच दिसून येत आहे. आणि यातूनच आज चेअरमन कल्याणराव काळे यांच्या संपर्क कार्यालयास आमदार अभिजित पाटील यांनी भेट दिली. या निमित्तानं भेटीच्या निमित्तानं त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी मनसेचे नेते दिलीप धोत्रे, भगीरथ भालके, गणेश पाटील आदी उपस्थित होते. मागील 3 वर्षापासून दुभंगलेल्या विठ्ठल परिवारामुळे अस्वस्थ असलेले अनेक सभासद समर्थक यांच्यामध्ये मात्र आजच्या या भेटीनं उत्साह संचारणार आहे असंच म्हटलं जात आहे.